Answer.
नमस्कार, आपण ऐकत आहात करार सीझन तीन, प्रीत हर्षी ही भाग त्र्याऐंशी. काय चाललं आहे हे? अभि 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 असा तू का वागत आहेस? काय खरं आहे ते मला का सांगत नाहीस? लंच टाइम झाला तरी अजून अभि केतकीला भेटला नव्हता. ना त्याने कॉल किंवा मेसेज केला होता. ती खूप काळजीत आता पडली होती. काय ग केतू, कसला विचार करत आहेस? तोच आकाशबरोबर आकांक्षा कॅन्टीनमध्ये तिच्या खुर्ची शेजारी बसेक भेटते.
That means they will do like this.
अजून को अजून कोणाचं करणार? तुझ्या भैयाशिवाय आहे का कोणी माझ्या आयुष्यात? तिरसटपणे केतू बोलते. तिचं लक्षच नसतं. फक्त आवाजावरूनच तिने आकांक्षा आहे समोर एवढंच ओळखलं होतं. अच्छा, आता हे मला काय माहीत असणार की भैयाशिवाय अजून कोण आहे तुझ्या आयुष्यात? तिला फार तिची गंमत वाटते.
चालेल.
तिला समजलं होतं की मॅडम जबरदस्त आपल्या भैयाच्या आठवणीत हरवल्या आहेत.
चाललंय.
बरं आकांक्षा, मी आता जातो, चल बाय. ती काही बोलणार तोच घाई करत आकाश बोलतो. तुम्ही तुम्ही कोण? त्याचा आवाज ऐकून केतकी गडबडून जाते व पटकन ती वर पाहते तर समोर हाच आकाश उभा असतो. तिच्या अपेक्षेप्रमाणे आकांक्षा हवी होती, तिथे हा मुलगा आहे पाहून जाम तिची सरकली होती. आकांक्षा साईडला बसलेली असल्याने ती तिला पटकन दिसत नाही. अगं ह्याचे नाव आकाश आहे, मला कॉलेजला ड्रॉप करायला आलेत. ती हायपर झाल्याचं पाहून आकांक्षाने मग तिची आकाशची ओळख करून दिली. आकाश, अहो तुम्ही उभे का आहात? बसा ना खाली. आणि इतकी जायची घाई का करत आहात? तुम्हाला तर मगाशी कॅन्टीनचा चहा प्यायचा होता ना? हो प्यायचा होता, पण मला जरा काम आले, मी येईल ना परत. त्याचं बोलता बोलता समोर लक्ष जातं आणि त्याची घाई जाण्याची आता आणखीनच वाढते. बरं येतो मी. तो फायनल निर्णय घेतल्यासारखं बोलतो आणि चालायलाही लागतो. अहो पण, आकांक्षा मागून हाक मारते पण त्याचा काहीच उपयोग होणार नव्हता. काय ग, हा नक्की कोण? श्रीभाईला चीट करायचा तर विचार नाही ना मॅडम? तो जाताच तोंड पाडलेल्या आकांक्षाला केतकी बोलते. हम्म, घरचे हाच विचार करत होते, पण वेळ प्रसंगी नेहमीप्रमाणे आजीमध्ये आली आणि सगळं काही सुरळीत झालं. ती आपल्याच नादात बोलून गेली. म्हणजे? अगं नीट समजेल असं तरी बोल. केतकीच्या मात्र सगळं डोक्यावरून गेलं होतं तिचं बोलणं. आणि काय ग, डॅड तर तुला सात दिवसांसाठी घेऊन गेले होते ना, मग लगेच कशी काय आली?
ते सर्व सोड, ती खूप मोठी कहाणी आहे. मी तुला सांगेल हॉस्टेलवर गेल्यावर. पण तू आधी मला सांग, अभिभैया कुठे आहे? आकांक्षा म्हणते. केतकी केतकी मन मन कुठं आहे? तोच तिथे योगिता येत बोलते. प्लीज सांग ना मला तो कुठे आहे ते. मला आज कोणत्याही परिस्थितीत त्याच्याशी बोलायचं आहे. ती खूप घाबरलेली वाटत होती. एक्सक्यूज मी, आपण कोण? आणि मन? मन तर तुमच्याकडेच असेल ना? प्रत्येकाकडे असतं ते. आणि त्याच्याशी तुमच्या मनाशी बोलायला तुम्ही हिची परवानगी का घेत आहात? पण आकांक्षाला योगिताबद्दल काहीच माहीत नसल्याने ती योगिताला विचारते. काहीही बोलू नको. तिचा मन फक्त माझाच आहे. सो बोलताना जरा नीट विचार करून बोल ना. पण तिचं बोलणं ऐकून केतकीला जाम राग येतो. ती आकांक्षाला एक फटका मारत म्हणते, हे काय नवीन आता? आणि तिच्या मनासाठी तू का इतकी पॉझिटिव्ह होत आहे केतू? आकांक्षा मात्र आता पुरती वैतागली होती आणि गोंधळूनही गेली होती. Akanksha, meet new admission in our college, Yogita. Yogita, she is Akanksha, Abhi's sister. पण आता तिला रिप्लाय करण्याऐवजी तिने त्या दोघींची ओळख करून दिली. आणि योगिता, ज्या मनबद्दल बोलत आहे ना, तो तुझाच भैया अभिमन्यू आहे. क्लिअर केला आता तिने आकांक्षाला सर्व. व्हॉट? पण आकांक्षासाठी तो झटकाच होता. भैया हिचा कधी झाला मन? त्याने तर मला याआधी कधीच काही सांगितले नाही. तिला मात्र सगळंच नवल वाटत होतं. हो, पण मला तुझ्याबद्दल सर्व माहीत आहे. हाय, तू मनची बहीण म्हणजे छुटकी आहेस काय? तोच आता योगिता तिच्याकडे सरकली. अं? हो, तिने होकार दिला, पण तेही केतूकडे बघूनच. आणि केतूला आता हिला सर्वच माहीत आहे हे लक्षात आलं होतं. नक्कीच काहीतरी आपल्यापासून लपवलं जात आहे हे समजलं होतं. याआधी आपण कधी भेटलो नाही, कारण तुझ्या भावाला आमचं रिलेशनशिप जग जाहीर करायचं नव्हतं. त्याला प्रायव्हसीतच मजा यायची. तो मला कायम प्रायव्हसीतच घेऊन जायचा. ते सर्व हवं असायचं जे, तिने विक्षिप्त हसत म्हटलंय. What do you mean? पण त्याचा आता केतूला राग आला, कारण या सहा सात महिन्यात ती त्याला चांगलंच ओळखायला लागली होती. I know तुला विश्वास बसणार नाही केतू, पण खरंच मन त्यावेळी खूप ॲग्रेसिव्ह होता. शिवाय प्रत्येक गोष्ट त्याला जलद कशी मिळेल यावर त्याचा भर होता. तुला खोटं वाटत असल्यास विचार त्याच्याच बहिणीला. काय छुटकी, मी खरं बोलतेय ना? आता ती आपली बाजू मांडायला लागली होती.
हो, म्हणजे केतू, हे खरं आहे की तो अग्रेसिव्ह होता. आक्षा आकांक्षाला तर यावर काय बोलावं, कशी रिॲक्शन द्यावी कळत नव्हतं. ती कारण ती जे बोलत होती ते थोड्या प्रमाणात का होईना सत्य होतं. हा, ते दुसरी गोष्ट जलदवाली तेही बरोबर आहे. म्हणजे त्याला जे हवं आहे ते तो कायम कसं मिळेल याच्याकडेच त्याचा जास्त कल असायचा. आकांक्षाने खूप विचार करत म्हटलं. ओ, तर आजी हे वादळ आलं आहे भैयाच्या आयुष्यात म्हणाली तर. पण हे सर्व आता केतूला का सांगत आहे? ह्या गोष्टीचा त्या दोघांच्या नात्यावर परिणाम काही होणार तर नाही? ती योगिताकडे बघत मनात बोलते. ओके, एक मोठा पॉज घेऊन आता केतकी बोलायला लागते. चल, तुला मी एक संधी देते. तुला खूप इच्छा आहे ना मी तुझी बाजू ऐकून घ्यावी? ठीक आहे, देते आता. सांग तुझी बाजू. पण हो, एक अट आहे की तुझं ऐकल्यानंतर मला नाही माहीत माझी रिॲक्शन कशी असेल. आमचं, माझं व अभिचं नातं कसं असेल, पण तरीही तो तुझा कधीच होणार नाही हा माझा विश्वास आहे. त्यामुळे तू त्याला यापुढे अभिमन्यूच म्हणायचं. काय लावले आहे यार या दोन सटकू मुलींनी? त्याला म्हणे फक्त अभिमन्यू म्हणायचं. तसं योगिता तिच्याकडे नजर रोखून मनातल्या मनात बोलते. मी तुझं ऐकणार नाही, मी तुझं ऐकणार. माय फूट. मला माहीत आहे. माझं ऐकल्यानंतर तू स्वतःच माघार घेशील आमच्या दोघांच्या आयुष्यातून आणि मग तो फक्त माझाच होईल. मग मला कोण तुम्ही अडवणाऱ्या की अभिमन्यूच मन म्हणणाऱ्या? मीच तुम्हाला माझ्या मनच्या आयुष्यातून असे बाहेर फेकून देईल की तुम्हाला परत त्याच्यासमोर उभंही राहता साधं राहता येणार नाही. ती मनातच अजूनही बोलत होती. केतकी, अगं तू खरंच हिच्या बोलण्यात येऊ नकोस. प्लीज माझा ऐक. आकांक्षा तिला निरर्थक समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती इकडे. डोंट वरी, तुझा माझ्यावर आणि आपल्या भैयावर विश्वास आहे ना? केतकी तिला म्हणते. हो, अगदी शंभर टक्के. आकांक्षा पटकन बोलते. हम्म, मग झाले तर. मी तिला फक्त तिची बाजू मांडायला चान्स देत आहे. आमच्या रिलेशनशिपमध्ये येऊन काही नाही रिलेशनशिपमध्ये येऊन नाही देणार. आणि हे सर्व मी यासाठी करत आहे की गेले दोन दिवस तिने माझी तर झोप उडवलीच आहे. पण अभि, अभिची हालतही खूप वाईट आहे. पण तो मला सांगायलाच तयार नाही. निदान हिच्याकडून मला कळेल तरी. ती मात्र एका निर्धाराने म्हणाली. अगं पण. आकांक्षा तिला अडवू पाहत होती, कारण हे रिलेशनशिप दोघांसाठी किती महत्वाचे आहे हे तिलाही माहीत होतं. दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे हे ती जाणत होती आणि त्यांना जर अशा गोष्टीमुळे त्रास होणार असेल तर तसं घडू नये म्हणूनच ती अडवत होती.
आकांक्षा, मला तुझी काळजी समजते, पण तू खरंच काळजी करू नको. मला ऐकू दे तिचं नक्की म्हणणं काय आहे. केतूने आकांक्षाचा हात हातात धरून धीर दिला. ओके, आता तुझी तीच इच्छा आहे तर ठीक आहे, पण मीही तिने जा म्हणून सांगितलं तरी जाणार नाही. आकांक्षाने गाल फुगवून म्हटलं. हम्म, आणि मीही तुला जाऊ देणार नाही. Don't worry. आता ऐकायचं का तिचं? केतू हसून बोलली. हो, ऐकूया, पण आधी तिच्याकडे बघ, ती कशी पाहते तुला, जणू आत्ता ती तुला खाऊन टाकेल. दोघींचं लक्ष योगितावर पडतं आणि तिचे एक्सप्रेशन चेहऱ्यावरील पाहून दोघीही चिडल्या होत्या, पण तसं एकमेकींना दाखवत नाही. हम्म, थांब, तिला हाक मारते म्हणून केतू तिच्यासमोर चुटकी वाजवते, पण तरीही त्या योगितावर कसलाच फरक पडत नाही. तसं आकांक्षा तिला हातानेच मी बघते म्हणून बोलते, तसं केतू बर म्हणते. ओ हॅलो मॅडम, सांगताय ना तुमची बाजू? तसं आकांक्षा तिला हलवत जोरात ओरडते, तेही तिच्या कानात. अ त्यामुळे ती योगिता चांगलीच घाबरते आणि फक्त आधी पुंकार बाहेर पडतो. अ नाही, तुमची काय ती एकतर्फी लव्ह स्टोरी सांगताय ना म्हटलं. आकांक्षाने परत तिला डिवचले. एकतर्फी? नाही ग छुटकी, अगं आग तर दोन्हीकडून लागली होती, जसं ती भानावर येत म्हणते. केतकी फक्त तिच्याकडे हाताची घडी घालून बघत होती, ॲक्च्युली ऑब्झर्व करत होती. हो का? मग ही आग अशी मध्येच कशी विझली ते सांगण्याची कृपा कराल का? ती तिरसटपणे बोलत होती. खरं तर मला मिस न्यू ॲडमिशन तुझी ऐकायची काही एक गरज नाही. माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे. केतकीचाही आहे तेवढाच, पण तिला तुझीही बाजू ऐकायची आहे म्हणून मी फक्त इथे उभी आहे. आणि जरी तू मला जा म्हणाली तरी मी जाणार नाही. जायचं तर तू सोड, पण इथून इंचभरही हलणार नाही. Got it? ती तिच्यासमोर एक बोट दाखवत रागात बोलत होती. केतकीने तरी तिचा एक हात धरला होता म्हणून थोडीफार शांत तरी होती, पण एव्हाना एक जोरदार चपराक नक्कीच आतापर्यंत तिने योगिताला लगावला असता. ओ हो हो हो, कूल डाऊन छुटकी, तू पण तुझ्या भावाप्रमाणेच तापट आहेस की. योगिताने मात्र यावर थंड रिॲक्शन दिली, तेही हलकं हसतच. चिडवत होती काही तिला माहीत नाही. तू तिच्या स्वभावाबद्दल आम्हाला सांगू नकोस, आम्हा दोघींना स्वभाव तिचा माहीत आहे. तू आता तुझं बोल. पण ती योगिता जरा जरा काय जरा जास्त चक्रम आहे हे एव्हाना आता केतूला कळत कळलं होतं. म्हणूनच विषय अजून फुटू नयेत मुद्द्याला आणि विषयांतर होऊ नये म्हणून केतूला मध्ये पडावं लागले त्या दोघींच्या, कारण तिची क्युरियासिटी आता वाढत चालली होती, ज्याला खतपाणी नकळत का होईना अभि शांत राहिल्याने घालत होता. पण त्याचा स्वभावच तसा होता, त्याला त्याचं दुःख असेल लगेच कोणाशी शेअर करता येत नव्हतं. त्याला आता तो तरी काय करणार असो.
वेळ आली की खरं खोटं कळणारच आहे, पण तोपर्यंत आपणही शांत राहून पुढे कथेत काय घडते ते पाहूया. हम्म, that's like a good human quality, तसं योगिताने केतूच्या गालावर टॅप करत हसून म्हटलं, जे अर्थात त्या दोघींनाही, विशेषतः आपल्या आकांक्षा मॅडमनाही आवडलं नाही. ए, तुला जे काही बोलायचं आहे ना ते मागे सरकून काय ते बोल, उगीच टच बीच करत बसू नकोस आम्हाला, आकांक्षा म्हणते. आणि ह्युमन क्वालिटीचे तर लेक्चर आता आम्हाला तुझ्याकडून नकोही हो देऊ. कॉलेज आणि शाळेमधून जितकं शिकायचं आहे तितकं आम्ही शिकलो आहोत आणि माझे आता बॅड क्वालिटी दिसायच्या आधी तुझी ती हरिश्चंद्राची सत्याची बाजू एकदाची मांड आणि मोकळं कर आम्हाला. ओके, रिलॅक्स, सांगते. पण हिते मात हिते पारा आता मात्र हाय झाला आहे एव्हाना त्या योगिताला हे लक्षात आलं होतं, त्यामुळे तिनं नमतं घेतलं. आता मुहूर्त काढू का? ती बोलून शांत झाल्याने आता केतूही चिडली होती. अरे नाही केतू, ती विचार करत आहे बघ कशी एकतर्फी प्रेम कहाणी दोन्ही साईडने आग लावत सांगायची ते, आकांक्षा हसून बोलते तसं केतूही तिला स्माईल करते. तसं नाही, पण माझ्या आयुष्यात इतकं काही घडलं आहे केतू की कुठून सुरुवात करू आणि कसं सांगू ते कळेना मला, म्हणून ते. योगिता आता एका वेगळ्याच झोनमध्ये गेली होती. एक अबला स्त्री, एक भोळी भाबडी स्त्री, भारतीय नारी, जिच्यावर आतापर्यंत फक्त अत्याचार झाले आणि ते तिने गप्प राहून फक्त सोसलेत या टाईपमध्ये. तोंडाने आणि अजून कशाने सांगणार तू? डोळे फिरवत आता आकांक्षा बोललं. आणि मग एवढं वाटत होतं तर तिला ऐक माझं म्हणून मागे का लागलीस? चुपचाप तुझ्या त्या सती सावित्रीच्या गेटअपमधून बाहेर ये आणि सांग आता आम्हाला. हो सांगते. ह्याची सुरुवात झाली मी अकरावी तुझ्या भावाच्या कॉलेजला ॲडमिशन घेतली तेव्हा. आणि शेवटी तिने बोलायला सुरुवात केलीच. एकदाच तिने आपले तोंड आपलं घोडं दमटावलंच पुढे. आम्ही सर्वच या कॉलेजला नवीन होतो. हो, पण मन आणि त्याचे तीन मित्र थोडे एकत्र होते. शाळेनंतर त्यांनी एकत्रच ॲडमिशन घेतले होते. सुरुवाती सुरुवातीला हे नवीन वातावरण मला ॲडजस्ट करून घ्यायला वेळ लागला, कारण मी खेडेगावापासून आले होते. तिथे असं मुलांशी बोलणं म्हणजे पाप वगैरे समजायचे. त्यामुळे या वेगळ्या वातावरणात मला सगळंच अनकम्फर्ट जाणवू लागलं होतं. ती बोलत असताना आता या दोघी शांतपणे ऐकत होत्या. केतूने आकांक्षाचा हात जो धरला होता. त्या काळी माझी आधी ओळख मनशी झाली, कारण तो माझ्या प्रॅक्टिकल बॅचला होता. तो मनाने खूप चांगला असल्याने तो सर्वांशी हसत खेळत असायचा. माझ्याशी सुरुवातीला तो छानच बोलायचा. हळूहळू मग आमच्यात खूप चांगलं बॉन्डिंग झालं. मीही रुळायला लागले. त्याच कालावधीत ऐश्वर्याही आली. तो ऐश्वर्याला तसा जास्त भाव नाही द्यायचा, पण ती ऐश्वर्या ती ऐश्वर्या कायम त्याला चिपकलेली असायची. मला राग यायचा, पण मी तसं दाखवत नव्हते, कारण तीही त्यांच्या ओल्ड फ्रेंड ग्रुपमधली होती.
ती मला कायम डाऊन मार्केट म्हणून टार्गेट करायची. मला बऱ्याचदा मनला या गोष्टी सांगाव्याशा वाटायच्या, पण आपल्यामुळे उगीच त्यांची दोस्ती खराब होऊ नये म्हणून मी सहन करत गेले. तिने एक पॉज घेतला. अकरावी बारावीचे सहा महिने तर असेच गेले. अभ्यासाचं टेन्शन सगळ्यांनाच असल्याने सगळेच व्यस्त होते. पण मला माहीत नाही काय झालं. त्याच कालावधीत मनकडे माझं मन ओढू लागलं. त्यांच्याबरोबर त्याच्याबरोबर मला वेळ घालवू वाटायला लागला. कदाचित हे वय तसंच असले असल्यानं. पण ती ऐश्वर्या, ती ऐश्वर्या मात्र मला त्याच्याजवळ अजिबात फिरकू द्यायची नाही. मनने तिला खूप आधी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकतच नव्हती. आणि मग तिला जे व्हायचं होतं तेच झालं. रोज कटकट करण्यापेक्षा त्याने माझ्यापासून दूर राहायचं ठरवलं. तेव्हा आम्ही इंजिनिअरिंगच्या पहिल्या सेममध्ये होतो. त्याचं असं दूर राहणं मला सहन झालं नाही आणि एक दिवस मी त्याला प्रपोज केलं. ती शांत झाले. मग त्याने होकार दिला काय? तिचं बोलणं कुठेतरी आता केतूला पटायला लागलं होतं. नाही, म्हणजे लगेच होकार नाही दिला, पण नाही त्याने नकार दिला. उलट मला वेळ मागितला. याचा अर्थ तर असाच होतो ना की he also loves me. तिने आता त्या दोघींकडे आश्वासक नजरेने पाहिलं. या दोघीही एकमेकींकडे पाहत होत्या त्यावेळी. माहीत नाही, कारण त्याची बाजू आम्हाला नाही माहीत. पुढे काय झालं? आकांक्षाने विचारले. हम्म, मीही त्याला वेळ द्यायचा ठरवलंय. पण पुढे पुढे कधीच त्याला त्याची बाजू मांडता आलीच नाही, कारण माझ्या आईची तब्येत बिघडली आणि मला अचानक रात्रीच कुणाला न सांगता जावं लागलंय इथून, ते कायमचंच. कारण आईला कॅन्सर होता आणि तिला सोडून मी येऊ शकत नव्हते. तिचं औषध पाणी, दवाखाना आणि सोबत माझं इंजिनिअरिंग. म्हणजे मी आमच्या जवळ असलेल्या शहरात ॲडमिशन घेतले. त्यानंतर तेही आईने खूप आग्रह केला म्हणून. आणि आता थर्ड इयरच्या शेवटच्या सेमिस्टरमध्ये तीही मला सोडून गेली. जिच्यासाठी मी आपलं प्रेम सोडून आले, तो माझा एकुलता एक आधारही मला सोडून गेला. ती रडत रडत बोलली. काय वाटतंय, योगिता जे बोलते ते खरं असेल का? खरंच अभिमन्यू त्या काळी तिच्या प्रेमात पडला होता का? की आणखीन काही रहस्य आहे? हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ऐकत राहावं लागेल करार एका लग्नाचा सीझन तीन. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.